नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभागामध्ये एकवीस हजार प्लस जागेची भरती निघालेली होती आणि महाराष्ट्रात चौदाशे पंच्याण्णव जागा होत्या. जर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरला असेल तर आताची पहिली मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, आता पहिली मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये नसेल तर पुढे तुम्हाला काय करावं लागेल याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, G D S online engagement schedule one जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे जानेवारीमध्ये भरती निघालेली होती आणि आता पहिली यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे महाराष्ट्र सर्कल लिस्ट वन. तर बघा, ही यादी तुम्हाला कशा प्रकारे चेक करावं लागेल लक्षात ठेवा. तुम्हाला अगोदर डिव्हिजन पाहावं लागेल, नंतर पोस्ट ऑफिस, नंतर तुमच्या पदाचं नाव, तुमची कॅटेगरी, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि किती टक्केवर तुमची नियुक्ती झाली हे टक्केवारी या ठिकाणी दिलेली आहे. आणि जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे होणार आहे हे संपूर्ण या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे तुमची ज्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा, या ठिकाणी संपूर्ण यादी जाहीर केलेली आहे. तर डिव्हिजननुसार तुम्हाला ही यादी चेक करावं लागेल. तुम्ही ज्या डिव्हिजनमध्ये आपला अर्ज भरलेला आहे त्या डिव्हिजननुसार आपल्याला यादी हे चेक करता येणार आहे. ठीक आहे, जर नाही चेक करता आली तर हा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे हा सर्च करायचा, सर्च करा तुमचा वाला टाकून. जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्या ठिकाणी जावं लागेल. ठीक आहे, तर या ठिकाणी अहमदनगर, नंतर अकोला, नंतर अमरावती. ठीक आहे, या ठिकाणी संपूर्ण कॅटेगरीनुसार टक्केवारीनुसार लिस्ट लावण्यात आलेली आहे, हे व्यवस्थित चेक करायची. आणि या ठिकाणी जे संपूर्ण लिस्ट जे आहे मित्रांनो, हे सर्व नव्वदच्या वरच आपल्याला लागताना दिसत आहे. कोणत्या जिल्ह्याची लिस्ट जी आहे हे कमी लागत नाही, सर्व नव्वद प्लसच लागते. तर तुम्हाला हे व्यवस्थित चेक करावं लागेल ज्या डिव्हिजनमध्ये तुम्ही अर्ज भरला त्या डिव्हिजननुसार. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, सर्व नव्वदच्या वरच तुम्हाला या ठिकाणी आकडा दिसत आहे. एस टी कॅटेगरी त्र्याण्णव, बीड. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही संपूर्ण लिस्ट व्यवस्थित चेक करून घ्यायची. टोटल चाळीस पेजची पी डी एफ आहे, आपल्या डिव्हिजननुसार ही लिस्ट चेक करायची. चंद्रपूरमध्ये ब्याण्णव पॉईंट पाच एस टी कॅटेगरी सर्वात कमी या ठिकाणी आहे. टोटल चौदाशे शहाण्णव विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर बघा मित्रांनो, जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल सात एप्रिलपर्यंत. ठीक आहे, सात एप्रिलपर्यंत दिलेल्या डिव्हिजनमध्ये जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यावं लागेल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना आपले संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि त्याच ओरिजिनल डॉक्युमेंटचे दोन सेट झेरॉक्स प्रती पण सेल्फ अटेस्टेड करून सोबत घेऊन जायचे. सात एप्रिलची अंतिम तारीख आहे. तर ज्या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्या ठिकाणी पत्ता दिलेला आहे, संबंधित डिव्हिजन ऑफिसमध्ये जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचे. सात एप्रिल याची अंतिम तारीख आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचे दोन झेरॉक्स सेट सेल्फ अटेस्टेड करून सोबत घेऊन जायचे.
मित्रांनो, पहिली लिस्ट संपूर्ण आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला आणखी लिस्टची वाट पाहावं लागेल. जवळपास याच्या सात ते आठ लिस्ट लागण्याची शक्यता आहे. मग मित्रांनो, याचे कमीत कमी सहा सात लिस्ट दरवर्षी लागत असतात. पहिली यादीमध्ये नाव नसेल दुसरी पाहावं लागेल, दुसरी नसेल तर तिसरी यादीमध्ये तुमचं नाव चेक करावं लागेल, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर चेक करावा लागेल. संपूर्ण लिस्ट जर तुम्हाला पुन्हा पाहायची असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला लिस्ट मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.